राज्यातील जैन बौद्ध बारी तेली हिंदू खाटीक लोणारी समाजाच्या सर्वांगीण विकासाच्या उद्देशाने देवाभाऊंच्या महायुती सरकारने एक महत्वाचा निर्णय घेतलाय यानुसार जैन धर्मियांसाठी अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात येणार आहे बारी तेली हिंदू खाटी लोणारी समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात येणार आहे तसेच बौद्ध समाजातील सांस्कृतिक व शैक्षणिक संस्थांना दहा लाखापर्यंत अनुदान योजनेला देखील महायुती सरकारने मंजुरी दिले महायुती सरकारचा हा निर्णय म्हणजे राज्यातील अल्पसंख्याक आणि इतर मागासवर्गीय समाजातील जातींना आर्थिक पाठबळ देण्याचा उद्देश आहे महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगल वरती जाऊन डब्ल्यू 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 डॉट मुंबई डेडलाईन ट्वेंटी आमच्या वेबसाईटला भेट द्या त्याचबरोबर युट्यूब वरती जाऊन मुंबई डेडलाइन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा सबस्क्राईब हे बटन दाबा आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा